ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील इमारतींवर लावण्यात आलेले पत्रे, सौर ऊर्जेचे पॅनल, मोबाईल टॉवर, बांधकामासाठी असलेल्या टॉवर क्रेन या सर्व गोष्टींसाठी स्थिरता प्रमाणपत्र घेतली जावीत. तसेच वाऱ्याचा किती वेग सहन करण्याची त्यांची क्षमता आहे याची माहिती तात्काळ घेण्यात यावी, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. त्याचबरोबर सर्व जाहिरात फलकांची स्थिरता प्रमाणपत्र सादर करण्यात आलेली असली तरी त्यात प्रति तास वाऱ्याचा किती वेग हे फलक सहन करू शकतील याची माहितीही संबंधितांकडून नव्याने घेण्यात यावी, असे निर्देशही आयुक्त राव यांनी जाहिरात विभागाला दिले आहेत. महापालिका क्षेत्रातील आकारमानापेक्षा जास्त असलेल्या 33 फलकांचे त्यांच्या मालकांनी अजूनही आकारमान कमी केलेले नाही. याची गंभीर दखल घेऊन आयुक्त राव यांनी घेतली असून हे फलक जास्तीचे मनुष्यबळ लावून काढावेत असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले आहेत. त्यासाठी अतिक्रमण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी जाहिरात विभागासोबत मोहीम हाती घ्यावी असं आयुक्तांनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर त्या इमारतींवरती MRTP अंतर्गत कारवाई सुरू करण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. पावसाळी स्थिती आणि महापालिकेचे विविध विषय यांचा आढावा घेण्यासाठी सोमवारी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी एक बैठक घेतली. नागरी संशोधन केंद्र माजीवाडा येथे वरिष्ठ अधिकारी, विभाग प्रमुख यांची ही बैठक संपन्न झाली. त्यामध्ये अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनगरा यांच्यासह सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता उपस्थित होते.